ब्रेकनंतर मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये तुमचं स्वागत आणि महत्वाची बातमी, बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाचा आजचा तिसरा दिवस वृषाली आणि आज तिसऱ्या दिवशीही संप चिघळण्याची शक्यता आणि मुंबईकर वेठीस धरले जात आहे.
नक्कीच, आणि बेस्ट वाहतूक सेवेपाठोपाठ बेस्टची वीजही गुल होणार असल्याची माहिती समोर आली आहे. बेस्टच्या संपावर तोडगा काढण्यासाठी बैठक जी आहे ती सुरू आहे.
ही पहिली बैठक नाही, याआधी सुद्धा दोन बैठका झालेल्या आहेत, मात्र त्याच्यातनं कोणताही तोडगा निघालेला नाही. बैठका निष्फळ ठरलेल्या आहेत. वीज पुरवठा विभाग सुद्धा आता संप करणार आहे.
आणि या संपामुळे मुंबई शहरातील वीज जी आहे ती जाण्याची शक्यता आहे. बेस्ट कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा संपावर जाण्याचा इशारा त्यांनी देखील दिलेला आहे.
या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. विनायक, बैठक सुरू आहे, तोडगा काही निघत नाही, मात्र आता बेस्टच्या बसेस असतील किंवा मग मुंबईमध्ये बत्ती गुल होण्याची सुद्धा शक्यता.
श्वेता, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर बेस्ट संपाचा आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी अजूनही कुठला तोडगा जो आहे तो बाहेर समोर आलेला नाहीये. आपण जर पाहिलं तर काल सगळे कामगार दोन दिवस जे आहेत ते संपावरती आहेत आणि यांना पाठिंबा म्हणून जे आहे ते कार्यालयीन काम करणारे, कामकाज करणारे जी बेस्ट विभाग असेल किंवा इलेक्ट्रिसिटी विभाग असेल यातले जे कामगार आहेत ते सुद्धा आजपासून पाठिंबा देणार आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे साहजिकच बेस्ट विभागाचा वीज विभाग जो आहे तो त्या त्याचे कर्मचारी जर संपावर पुन्हा एकदा यांना सपोर्ट केला तर साहजिकच मुंबईतली बत्ती सुद्धा गोल होऊ शकते. सध्या कुलाबा भवन जे आहे त्या ठिकाणी महाव्यवस्थापकांसोबत युनियनच्या लीडरची बैठक सुरू आहे. तोडगा काढण्याचा प्रयत्न जो आहे वारंवार चर्चा केली जाते आणि तोडगा काढण्याचा प्रयत्न होतोय, परंतु युनियन लीडर असतील ते सुद्धा आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत, कारण गेल्या अनेक वर्षापासूनच्या पासूनच्या मागण्या आहेत, परंतु त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि त्यामुळेच आता.
बिलकुल विनायक, आणि या सगळ्याचा फटका मुंबईकरांनाच, सर्वसामान्य मुंबईकरांनाच बसणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.